शंभो भांडणं
बरं यायचंय का?
भांडणं, अरे भांडणं करू नका, भांडणं करू Babdya. ते बघते ते बघते भांडणं भांडणं नका करू. हे हे पाटील कुठं कुठं
चावी कुठे माझी?
कबड्डी के कसं बसलंय. उठ की अगं उठ. फ्रॉक मोठी होती हिला. नाही नाही होईल ते, पण ती नीट बसानाच आहे.
हा बसते तिला बरोबर आहे, पण तिला आवडत नाही.
का रे? अरे देवा बघा खेळ. ए ए पोगो नाही, याला मोठं होते रे ते, बबड्याचं नाही आहे त्याला.
ते पाय त्या त्याला मोठं होतंय.
नाही ते ते पण नाही बसायचं ना.
माझ्या नाही, माझ्या नाही.
हे थांबा बाबा, तो तू उडी मारू नको, उडी मारू नको. उघड आहे दरवाजा, चल उघड, चल उघड. हे उघड ना मग, तू उघड, चल दरवाजा उघड. अरे बापरे, तुला नाही जाऊन द्यायचं का कुणाला? हम्म बापडे चल उठा.
चल बाबडे, चल बोल, चल बोल.
हे चल बाबा,
बघ ब्राउनीला घेतलंय बघ.
ब्राउनीला घेतले.
बापरे
तिला नाही, अरे तिला मोठं होते.
नाही, फ्रॉकचा घेर तसाच आहे की तो.
नाही नाही मोठं होते तिला, नको तिला दुसरं आणू आपण.
नाही फ्रॉक अशीच असती, लेडीज आहे ती, लेडीज आहे.
नाही हा दुसरे आणू, चल. ते बघ ते उडी मारते मागून आता.
ही घोरती ना ब्राउनी मारेल त्याला.
चला Babdya चल.